नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील Lokhandi सावरगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप ग्रंथ दिंडी मिरवणूक व काल्याच्या कीर्तनाने करण्यात आलाय. सात दिवसापासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात भाविक भक्तांचा मोठा सहभाग होता. यावेळी सर्व गावातून ग्रंथ दिंडी काढून विविध भजने व हरिपाठ घेण्यात आले.
लावणिया हात कुरवाळीला माता साजरे नाही ना भिवणे आता ते करी अनंता लावणिया हात कुरवाळीला माता माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव बळी देह भाव पुरवे वासना मागे पुढे उभा आहे सांभाळीत यो मस्त मजाचे दाने धन भाई तुका म्हणे नाही विश्वास त्यामणी बळी देह भाव पुरवे वासना आदिनाथोपासून प्रगटले तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिलेले वैराग्य तापरा सत्संगी तुम्हाला निर्द्वैत नित्याचा विचारू ब्राह्मणी विरक्ती पात्र अन्वयाचे मुख निवृत्ती कहेने गोपाके निपुण तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिलली आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रार गोर गोरक्षा केला कहेने प्रसादे निवृत्ती दाता मच्छिंद्रार गोर गोरक्षा केला अवघे त्रैलोक्य आनंदाची आता माय जगन्नाथ बाप.
हरिभक्त परायण बाळू महाराज उखळकर यांच्या अमृततुल्य वाणीने काल्याचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी संतांचे विचार आचरणात आणावे, जीवन जगत असताना समाधान शोधण्याची गरज पडत नाही, ते आपोआप मिळत असते. काल्याच्या कीर्तनात गोकुळातील प्रसंगाचे उदाहरण देऊन भक्तांना मंत्रमुग्ध केले.
संसाराचं दोषदर्शन प्राप्त करून घेतलं आणि संसाराचा दोष कळाल्यानंतर आम्ही तुझ्या संगतीमध्ये आलो. परिणाम असा झाला, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. भगवान म्हणले मिळाले तुम्हाला सुख, आता जा निघून. गोपाळ म्हणले देवा आता सुख मिळाले तू आम्हाला सोडायला सांगतोस, जमणार नाही.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता
ते तम उद्भूते जायमाने जनार्दने. तो परमात्मा मध्यरात्रीच्या वेळेला अवताराला आला. कृष्ण परमात्मा कोणत्या महिन्यात जन्माला आला? बरोबर आहे ना? चैत्र महिन्याच्या नवमीला कृष्ण भगवंताचा जन्म झाला, बरोबर आहे ना?
नाही नाही नाही.
हा, म्हणजे कृष्ण चरित्र तुम्हाला माहितीच आहे की हो. श्रावण महिन्याच्या अष्टमी तिथीला भगवंताचा काय झाला महाराज? जन्म झाला, अवतार झाला. अवतार ही जी संकल्पना आहे ना, अवतार म्हणजे वरून खाली येणं. हो, वरून खाली येणं. म्हणे देव अवतार का घेतो? म्हणे त्याची कारणं भक्तिशास्त्रानं वेगळी आहेत, वेदांतशास्त्रानं वेगळी आहेत, परंतु महाराज भाविकांच्या दृष्टीनं मात्र ऋण फेडावया अवतार केला.
अवतार केला
महाराज तो भगवान होते ते द्यावया आला नारायण माय बापा ऋण गवळी यांचे. जे कर्ज झालेलं होतं का ते कर्ज फेडण्याकरता देवानं घेतलेला स्पेशल अवतार म्हणजे कृष्ण अवतार. हो, यदा यदा हि धर्मस्य परित्राणाय साधुनाम, ही जशी भगवंताच्या अवताराची कारण आहेत तसंच महाराज भगवंत ऋण फेडण्याकरता आला हे एक सगळ्यात महत्त्वाचं भक्तीचं कारण आहे.
ग्लानिर्भवत
भगवंताने अवतार घेतला, वसुदेवजी भगवंताला घेऊन निघाले. उचलिला कमळापती पायीची बंधने गळती.
पायचे
आणि भगवंताला घेऊन निघाल्यानंतर मध्ये एक विघ्न आलं वसुदेवाला. काय विघ्न आलं? म्हणे यमुना दुथडी भरून वाहत होते आणि यमुना दुथडी भरून वाहत असताना यमुनेने विचार केला की आपले मालक बालरूपामध्ये आलेत, आपल्या मालकाचं बालरूपातलं दर्शन घ्यावं याकरता ती यमुना महाराज अशी उंच उंच होऊ लागले. हो, वसुदेवजी टोपल्यामध्ये भगवंताला घेऊन निघतायत. अगदी ती यमुना वसुदेवाच्या गळ्यापर्यंत आली. हो, गळ्यापर्यंत आली. देवानं विचार केला हिला काही आकलीचा भाग आहे का नाही काही कळतच नाही. हो, एवढा मोठा सासरा आलाय आणि मान मर्यादा विसरून मला बघण्याकरता धावायली. म्हणून रागा रागानं भगवंताने आपल्या टोपलीतला पाय बाहेर काढला. पूर चढला आचाट, तिसे दाविला अंगुष्ट, अंगठा दाखविला आणि अंगठा दाखविला दाखविला यमुनेनं रस्ता दिला.
तिसे लावेला अंगष्ट
भक्तिशास्त्रानं याची नऊ दहा कारणं दिलेत. म्हणे त्या यमुनेनं रस्ता का दिला आणि यमुना का वाढली? हो, म्हणे यमुनेनं रस्ता का दिला त्याचं कारण आहे, आली होती नवऱ्याचं मुख बघायला. हो, आली होती नवऱ्याचं मुख बघायला, परंतु महाराज मुख नवऱ्याचं पाहण्याच्या ऐवजी सगळ्यात समोर सासऱ्याची दाढी दिसली. सासरा बघितला की कोणत्याही घरातली कुलवानबाई काय करते, आपली मर्यादा सांभाळून मागं सरकते. हो, मागं सरकते. सासऱ्याला पाहिल्यामुळं यमुनेनं आपली मर्यादा सांभाळली आणि ती यमुना ओसरली. हो, यमुने भगवान भगवंताला घेऊन वसुदेवजी गोकुळामध्ये गेले. दरवाजा उघडा होता, बाळाला तिथं ठेवलं, तिथली माया उचलली, वापस महाराज मथुरेमध्ये आले. रडे माया करी आकांत नामा मने.
नामा मने उठले.
उठते दूत. ती माया रडायला लागली. बघा दोन्ही लीलेमध्ये फरक असा आहे, ज्या क्षणी कमळापती उचलला बंधनं गळाली, माया घेतली बंधनं प्राप्त झाली. विठाला विठाला.
या कार्यक्रमासाठी महिला भक्तांची मोठी संख्या दिसून आली. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.